नमस्कार, कसे आहात? मजेत ना? तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे एका नवीन मिनी ब्लॉगमध्ये. तर आता सकाळचे वाजत आहेत 6:45 आणि आज मी 5 वाजेपासूनच आम्ही उठलो आहे दोघंही. तर हे वॉकला गेले होते, मी थोडं ड्रायव्हिंग करून आली आणि आता लंच पण बनवायचं आहे मुलांसाठी, लंच बॉक्स पॅक करायचा आहे. तर त्याआधी मला विचार आला की आता थोडा वेळ आहे आणि सकाळी सकाळी जेव्हा मी गार्डनमध्ये गेली तेव्हा गुलाबाला छान फुलं आलेली दिसली. तर मला असं वाटलं तुमच्यासोबत शेअर करूया की आम्ही गार्डनमध्ये काय काय फुलं लावली आहेत आणि इथे कोणत्या फुलांसाठी किंवा कोणत्या प्लांटसाठी सुटेबल वेदर आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर चला जाऊया गार्डनमध्ये. तर आज वातावरण हे असं आहे, क्लाउडी आहे, बारीक बारीक पाऊस सुरू आहे आणि आज दिवसभराच असं पावसाचं वातावरण राहणार आहे. तर हे आहे आमचं गार्डन. तर आम्ही हे लास्ट इयर इथे बांबूची अशी झाडं लावली होती आणि हे आहे गुलाबाचं झाड. तर सगळे वेगवेगळ्या कलरचे गुलाब आहेत. आता कळेल की कोणत्या कलरचं गुलाब आलं आहे, कारण कळ्या खूप आहेत आणि कोणत्या झाडाला कोणत्या कलरचं गुलाब आहे ते कळेल हळूहळू. तर खूप सगळ्या कळ्या आल्या आहेत तिथे या झाडाला आणि हळूहळू फुलायला सुरुवात झाली आहे. तर एक कडी इथे फुलताना दिसते छान. आणि इतक्या सकाळ सकाळचं वातावरण इतकं छान असतं, एकदम शांतता, पक्ष्यांचे आवाज इकडे. आणि इथे पण आम्ही काही गुलाब लावलेत, गुलाबाचे झाडं. तर इथे गुलाबासाठी खूपच सुटेबल वातावरण आहे, कारण जसं आम्ही गुलाबाच्या स्टिक आणून लावल्या तसे तसे इथे गुलाब यायला सुरुवात झाली लवकरच. म्हणजे सगळेच प्लांट लागले. इथे एक छोटंसं प्लांट लावलं होतं, तर त्याला पण पानं आली आहेत. एक स्टिकच होती आणि त्याला पानं आली आहेत. नंतर हे पण आहे एक गुलाब, याला पण भरपूर कळ्या आहेत, म्हणजे पानांपेक्षा जास्त कळ्याच आहेत. त्यानंतर हे आहे ब्ल्यूबेरीजचं झाड. तर याला ब्ल्यूबेरीज येतात ऑगस्ट सप्टेंबरमध्ये. तर हे आहे ब्ल्यूबेरीज. आणि इथे पण आम्ही गुलाब लावला आहे कोपऱ्यात. आता ह्या वर्षी हे लावले आहेत नवीन, तर आता माहिती नाही एक्झॅक्टली याला कोणत्या कलरचे गुलाब येतील ते. पण जेव्हा आणलं तेव्हा नुसतं स्टिक होती, बरेच पानं आली आणि एक छोटी कळी पण यायला लागली आहे याला, छोटीशी कळी दिसते. आणि हे अजून काही वेगवेगळे शोचे प्लांट्स आम्ही लावले आहेत. आणि ह्या साईडला पण गुलाब आहे, तर याला पण असे छान कळ्या आल्या आहेत आणि इथे कळ्या उमलायला सुरुवात झाली आहे. इथे पण ह्या पण कुंडीत गुलाबाचंच झाड आहे, गुलाबाचंच रोप आहे.
त्यानंतर हे आमचं गार्डन हाऊस आहे. यामध्ये सगळं गार्डनिंगचं सामान आम्ही ठेवलं आहे, ग्रास कटिंगचं जे लॉन मोवर वगैरे लागतं ते. आणि हे आहे स्ट्रॉबेरी बुशेस. तर आता याला पण स्ट्रॉबेरी यायला सुरुवात होईल जून च्या मिड जूनमध्ये. याला छान स्ट्रॉबेरीज येतात आणि बरेच ऑगस्टपर्यंत राहतात, 2-3 महिने. तर याला पण पांढरी फुलं आली आहेत आणि मग याला स्ट्रॉबेरी येतात. तर बरेच बुशेस आहेत स्ट्रॉबेरीचे, इथून स्टार्ट होतात. तर आणि हे मध्ये मध्ये शोचे पण झाडं आहेत. तर ही स्ट्रॉबेरीच्या बुशेसला ही जी पांढरी फुलं आली आहेत, आता याला स्ट्रॉबेरी यायला सुरुवात होईल जूनमध्ये, मिड जूनपासून. आणि इतक्या स्ट्रॉबेरीज लागतात, अगदी खाली लटकलेल्या असतात, पडलेल्या असतात खाली, आणि छान टेस्ट पण छान आहे. तर हे सगळे स्ट्रॉबेरीचे झाडं आहे इथपर्यंत, हे सगळे स्ट्रॉबेरी बुशेस आहे. आणि इथून आम्ही पुन्हा आता ह्या नवीन जे आहे गुलाबाच्या काड्या इथे लावल्या आहेत. तर काही याला स्टिकला पानं पण यायला सुरुवात झाली आहे. तर इथे गुलाबासाठी खूपच सुटेबल आहे वेदर, कारण अच्छा आम्ही स्टिक आणून लावले आणि लगेच 2-3 आठवड्यात त्याला पानं यायला सुरुवात झाली. तर ही पण अशी स्टिक आणूनच लावलेली होती आणि याला मस्त मोठी कळी आली आहे छान, आणि पालवी पण फुटते वरती नवीन. आणि ही काही बक्सस म्हणतात याला, याला आपल्याला शेप देता येतो. तर हे आम्ही लावून ठेवलं आहे, तर हे छान वाढलं की याला पण छान शेप देता येतो. आणि हे आहे ट्युलिप्स, तर याची बल्ब्स मिळतात. तर याचा पण एक व्हिडिओ मी केला होता. तर हे बल्ब्स जे आहे ते यामध्ये रोवले होते, तर त्याला पण छान पानं आली आहे, पण याला फुलं नेक्स्ट इयरला येतील. तर 5 लावले होते, त्यापैकी 4 आलेत. तर हे टुलिप्स जेव्हा येतात तेव्हा ते पण खूप सुंदर दिसतात. तर हे मल्टी कलरचे आता नेक्स्ट इयर बघायला मिळेल की कोणती फुलं याला येत आहेत ते. आणि जी मी म्हणत होती की आज 2 खूप छान फुलं उमलली आहेत गुलाबाची, ती म्हणजे इथे. तर सकाळी सकाळी उठल्यावर ही फुलं पाहून खूप छान वाटलं. तर आज विचार केला देवपूजा झाल्यावर आपण गणपती आणि कृष्णाला वाहूया. हे खूप छान कलरचं फूल आलं इथे, आणि एक हे पण आहे. आणि अजून ही पण कळी उमलते आहे, वरची पण उमलते आहे. आणि याही झाडाला छान पालवी फुटते नवीन. याला एवढ्या कळ्या नाही आहेत, पण याला फुलं लवकर आली आहेत, लवकर उमलली आहे त्याची फुलं. तर ते जे दुसरं झाड आहे त्याला खूप कळ्या आलेल्या आहेत. तर याचा कलर बहुतेक त्याच्यापेक्षा थोडा लाईट कलर होता, याचा लाईट पिंक कलर होता. तर हे आहे असं आमचं गार्डन.
तर ह्या साईडला पण बरेच गुलाब लावले आहेत, तिकडे पण आहे. आणि कोपऱ्यात मी दाखवलं स्ट्रॉबेरी बुशेस आहे आणि तिकडे ब्ल्यूबेरी आहे. तर मी मागचं गार्डन तुम्हाला दाखवलं कारण तिथेच मेन म्हणजे स्ट्रॉबेरी आणि रोज आम्ही लावलं आहे. आणि हे समोरचं आहे. तर समोरच्या अंगणात आम्ही अशी शोचीच झाडं लावली आहेत जास्त. आणि त्या साईडला पण एक झाड आहे आणि इकडे पण ह्या पण झाडाला खूप सुंदर फुलं आली आहेत. आपण आपली जास्वंदी जशी असते ना तशीच ही फुलं आहेत जास्वंदीसारखी. आणि हे अजून एक टुलिप लावलं होतं. आणि मी जो व्हिडिओ केला होता प्लांटेशन करतानाचा, तर त्या बॉक्समध्ये मी लावले होते आणि त्याला पण आलेत. पण याच्यातली माती एवढी म्हणजे सुटेबल नव्हती, कारण 2-3दा मी यामध्ये लावून पाहिले. तर मी याच्यात 3 बल्ब लावले होते, त्यापैकी एकच आलं आहे. आणि ह्या झाडाला पण आता कड्या यायला सुरुवात झाली. तर याची फुलं अशी जास्वंदीसारखीच असतात या, आणि ही येतात जुलै ऑगस्टमध्ये. तर ह्या सगळ्या स्टिक्स ज्या आहेत त्या सगळ्या ग्रीन होतात. याला खूप सुंदर फुलं आली आहेत, जास्वंदीसारखे पूर्ण झाड असं फुलांनी भरलं आहे. आणि इथे डॅफोडिल्स होते आलेले, तर त्याचा पण सीझन गेला आहे, तर हे ग्रासच राहिलं आहे. आणि ही वेल जेव्हा आम्ही आणली होती तेव्हा अशी 1-2 स्टिकच होत्या याला. आणि याचं इतकं विशेष आहे कारण लास्ट इयर आम्ही ही घेतली होती असंच मेमध्ये, आणि ऑगस्टमध्ये आम्ही भारतात आलो लास्ट इयर. आणि खूप पूर्ण ड्राय झाली होती, एखादंच असं पान किंवा दांडी हिरवी राहिली होती. आणि त्यानंतर पण ती इतकी छान राहिलं ते झाड. आणि आता हे इतकं मोठं झालं आहे, छान वेल वरती चढते, खूप छान पानांचा कलर आहे. आणि हे आहे सनफ्लावर. तर हे क्रिशाच्या स्कूलमधनं आम्हाला सीड्स भेटले होते 3 आठवड्याआधी, फक्त सीड होते. आणि त्यांची कॉम्पिटिशन आहे सनफ्लावर ग्रो करायची, की कोणाचं किती लाँग प्लांट ग्रो होतं. तर 3 आठवड्यात हे एवढं वाढलं आहे. यावर लिहिलं आहे क्रिशा. तर सगळ्यांना नर्सरीमध्ये जे काही किड्स आहेत त्यांना असं दिलं होतं, त्यांनी सीड टाकून आणि ते ग्रो करायचं होतं. तर हे पण इतकं छान वाढलं आहे. तर असे इथे जे वातावरण आहे ते खूप सुटेबल आहे अशा प्लांटसाठी, फ्लॉवरसाठी. आणि त्या सीझननुसार तशी फुलं येतात. तर असा होता आजचा छोटासा मिनी ब्लॉग. आणि मी आज तुमच्यासोबत आमचं मागचं गार्डनचा प्लांट्स, मागच्या गार्डनमध्ये कोणते प्लांट्स आहे, समोर कोणते आहे ते शेअर केले. होप तुम्हाला हा व्लॉग आवडेल. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये किंवा मिनी व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.